श्री स्वामी समर्थ मित्रांनो आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचं पूर्ण फळ मिळतं आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दे दररोज देवपूजा करतो तुटकी फुटकी कशी का होईना आपले आई वडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो आणि आपण असंही म्हणतो देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना ती बरी पण खरं सांगायचं झालं तर बघा आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ पाहिजेत असेल तर आपल्याला या काही नियमाचे पालन हे केलंच पाहिजे तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ मिळतं आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काही फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात घरातील अडचणी संपतच नाहीत तर हे दोष का लागतात तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत न कळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात तर ह्या गोष्टी कोणत्या तसेच देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही परमेश्वरांचा आशीर्वाद तुमच्यावर राहो असे तुम्हाला वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा तसेच कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका सर्वात महत्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे आपण काय करतो आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा अगरबत्ती धूप हे लावत असतो पण आपल्याला तसं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपला दिवा हा लावून घ्यायचा आहे तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे कोणतीही पूजा करताना आपल्याला ही अग्नीच्या साक्षीने करायची असते तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते तुम्ही जर का ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तो दिवा अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला बसायचं आहे आता कित्येकजण बघा गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात काही ठिकाणी आजी आजोबा असतात ते फक्त देवपूजा करायचे आहे म्हणून देवपूजा करतात परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे तुम्ही बसायला एक आसन घ्या तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे त्यामुळे हे देखील तेवढीच महत्त्वाची आहे म्हणून आपण म्हणतो जाऊ दे कुठे गार लागतं खाले बसू देवपूजा तर करायची आहे पाच दहा मिनिटाचे काम आहे नाही बसायला घेतलं तर काय होतं परंतु असं करू नका ही देखील एक चूक आपल्याकडून कळत न कळत होत असते आणि याचे देखील दोष आपल्याला आपल्या घरात लागत असतात आणि याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागत असतात तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन घेत जा यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं अंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा आपण काय करतो एक भांडं घेतो एक मोठे कटोरी किंवा एक तांबणं घेतो त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यामध्ये बुडून त्यांना आंघोळ घालत असतो पण बरेच जण या पद्धतीने देवाची आंघोळ आटपतात तर आपल्याला असं करायचं नाही किंवा तुम्ही काय करता एक कटोरी किंवा एक भांडं घेता त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्याने पाणी ओतत असता तर आपल्याला देवांना अशी आंघोळसुद्धा चुकूनही घालायची नाही यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष हे लागत असतात देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा सर्व देव तुम्ही एका तांबणात किंवा एका ताटलीत काढून घ्या त्यानंतर एका तांब्याचा तांब्या भरून तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायचे आहे ते गंगाळ किंवा कटोरी कुठलंही भांडं असू द्या ते भांडे घ्या त्यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये दे एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि या उजव्या हाताने या आपल्या डाव्या हातातल्या मूर्तीवर पाणी घालायचं आहे सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी होता या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायची किंवा आंघोळ घालून घ्यायची त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा मग दुसरी मूर्ती घ्या ती हातात धरा आणि उजव्या हाताने या मूर्तीवर पाणी घाला बोटाने ही मूर्ती चोळून घ्या तर अशा पद्धतीने तुम्ही एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने अंघोळ घालू शकता किंवा मग तुम्ही एका भांड्यात एकदा छोटा ग्लास घ्या तो पालसा ठेवा त्यावर मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला किंवा मग एक छोटासा पाठ किंवा एक छोटासा चौरंग मिळतो तो बघा आणि तो पाठ तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्यावर त्या पाठावर मूर्ती ठेवून तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही जसे की बघा आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का नाही ना, ना त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो परंतु आपण आप जे देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे या हेतूनेच आपल्याला देवपूजा ही करायची आहे यानंतर बघा आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे जे आहे हे पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं तर आपल्याला ही चुकूनही चूक करायची नाही तुळशी मातीचं एक स्वतंत्र पवित्र आहे ती एक स्वतंत्र देवी आहे माता लक्ष्मीचे दुसरे रूप तुळशी मातेला म्हटलं जातं त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात आता हे आंघोळ घातलेलं देवांचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे सर्व पाणी तुम्हाला ओतायचं आहे हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही किंवा तुमच्या वॉशबेशीनमध्ये देखील तुम्हाला हे पाणी ओतायचं नाही किंवा पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं देखील आपल्याला ओतायचं नाही तर हे पाणी आता काही ठिकाणी झाडं नसतील किंवा काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅटखाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठे मोठे झाडं असतील गार्डन असेल तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाहीत तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे बघा यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं पवित्रही राखलं जातं सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे, जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं कोणते घ्यायचं तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी अंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता तर आपल्याला असं करायचं नाही तुम्ही आंघोळ करून घ्या त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे आता ज्यांच्याकडे पाणी चार चार पाच पाच दिवसांनी येतं किंवा आठ आठ दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं तर बघा तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून हे पाणी एका कळशीत किंवा हांड्यांमध्ये तुम्ही स्वतंत्र तुमच्या देवांसाठी तुमच्या देवघरामध्ये एक एका साईडला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजाही करू शकता आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं तर त्यांनी काय करायचं तर त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी त्यांनी त्या नळाचे पाणी काढून ठेवायचे आहे तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलचे दोन थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता तर चुकुनी आपल्याला बिना आंघोळीनं देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना आंघोळ करता हात लावला असेल आणि तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकुनी अशी चूक करू नका यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दे। तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे म्हणजे आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाहीत ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ही फुलं खड्डा करून पुरवू शकता म्हणजे बघा याचं निर्माल्य पण होतं आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधी टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत पायदळी देखील तुडवायची नाहीत यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात आता देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू असतील आपल्याला हे पवित्र राखायला पाहिजे अशीही फुलं तुम्ही घरात सुकून ठेवू नका किंवा घरच्या आजूबाजूला कुठेही कशीही फेकू नका थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला तिथल्या तिथं ठेवायची आहेत यानंतर बघा आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का तर नाही बघत आपल्या देवघरात जर दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा असतं त्याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल लावा आपल्याकडे बघा भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत न कळत त्यांचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे बघा तो पांढरा भस्म असतो चंदन असतं ते तुम्हाला लावायचं आहे त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अबिर्बुक्का किंवा अष्टगंध लावायचा आहे रुक्मिणींच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचा आहे अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या गोष्टीचे आपल्याला पालन करायचे आहे स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचं नाही तर अशा छोट्या छोट्या गोष्टीचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये दे करायचं आहे त्याचबरोबर आपण धूप अगरबत्ती लावतो आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते आता ही राखसुद्धा काहीजण काय काही करतात झाडू मारताना सुपलीत भरून घेतात व ती कचऱ्यात टाकतात तर असं करायचं नाही तर ही जी राख आहे किंवा आपण धूप लावलेली जी राख आहे ती तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेचच तुमच्याकडे जर एखादं झाडं असेल कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते यामुळे आपला दोष हे लागत नसतात त्याचबरोबर देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाहीत आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात त्यामुळे तशीच फुलं वाहिली तर चालतं पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात त्याचप्रमाणे आपल्याकडून फुलं जर का जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नाहीत ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता त्याचबरोबर बघा तुटलेली खराब झालेली फुलं वास घेतलेली फुलं चुकूनही आपल्याला देवांना व्हायचे नाहीत कारण बघा काही ठिकाणी कसं असते लहान मुलं असतात फुलं आणली की त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो तीच फुलं देवांना वाहतो तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन व्हायची नसतात आपल्याला फुले एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर एक एक करून सर्व देवांना फुलं व्हायची आहेत तर बघा अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण कळत न कळत आपल्याकडून ह्या घडत असतात आणि त्यामुळे याचे दोष आपल्याला हे लागत असतात आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आता काहीच मंदिर हे जागेअभावी वर टांगलेलं असतं किंवा उंच असतं मग त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते मग तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची मग बसायला आसन कसं घ्यायचं तर तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या तुम्ही जमिनीवर थांबवून देवपूजा करू नका पायाखाली ठेवलेला आसन घ्या आणि मग देवपूजा करा दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही देवघरात जो दिवा लावला तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो मग तो दिवा कसा लावायचा तर बघा जेव्हा आपण हा दिवा देवांसाठी लावत असतो आणि तो, तो आपण जमिनीवर ठेवतो तेव्हा तो दिवा हा जमिनीला अर्पित होतो त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्यांच्याखाली एक छोटीशी प्लेट ठेवा त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवा आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता तर मित्रांनो ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ